आप देख रहे हैं पुलिस टाइम्स news.
नमस्कार, आपण बघत आहे पोलीस टाइम news. नागपूरमध्ये civil lines N C N C C I ऑफिसमध्ये एशियन कॅट मस्का मसनाऊद नामक जंगली प्राणी पाहण्यात आला आहे. ही प्रजाती दुर्मिळ आहे, विलुप्त झालेली आहे. ही खूप दिवसांनी पाहण्यात मिळालेली आहे. हा प्राणी Nagpur civil lines N C I ऑफिसमध्ये बघण्यात आला आहे. राजेंद्र मोडगरे यांनी हा दुर्मिळ प्राणी दिसला. दिसल्याबरोबर त्यांनी शुभम ना शुभम जी आर सर्पमित्र यांना कॉल केला. शुभमनी त्या या प्राणीला पकडून याला जंगलमध्ये रिलीज केली. या प्राणीला इंग्लिशमध्ये एशियन प्लॅम सिवेट तर हिंदीमध्ये कस्तुरी भिलव आणि मराठीमध्ये मसनाऊद ही म्हटल्या जातात. ह्या प्राणी खायला मछल्या आवडतात आणि ही हे प्राणी खूप अंधाऱ्या आणि दाट जागेवर राहायला आवडते. शुभम सर्पमित्र यांनी दुर्मिळ प्राणीला पकडून ज त्याला जंगलमध्ये release. Bureau report, police time news, Nagpur. केले तर.
आप देख रहे हैं पुलिस टाइम्स news.